नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप सारी ताजी ताजी मेथी आली आहे. तर आज आपण हिवाळा विशेष सहा मेथीचे पौष्टिक पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर मेथीचा पहिला प्रकार बनवणार आहोत. आता इथं आपण एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घेतले, दोन चमचे भाजलेले डाळ म्हणजे डाळवं घेतलं, दोन चमचे भाजलेले मगज बिया घेतल्या आणि थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट बनवून घेतली. आता एक चमचा तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे आणि निवडलेली एक जुडी मेथी स्वच्छ धुवून घालून चांगली परतून प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याच्यातच दोन चमचे तेल, मोहरी, जिरे, दोन मिरचीचे काप, खूप सारा बारीक चिरलेला लसूण आणि दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घातले. त्याच्यातच टोमॅटो घातला. कांदा टोमॅटो भाजल्यावर याच्यात मसाले घालायचे आहेत. हळद पूड, गरम मसाला, जिरेपूड, धने, धनेपूड, दोन चमचे लाल तिखट आणि भाजलेली मेथी घालून चांगलं परतून घेतलं. कडवटपणा मोडण्यासाठी गुळाचा खडा किंवा साखर घाला. बनवलेली पेस्ट घाला आणि दोन वाटी पाणी ओता. चवीनुसार मीठ घालून झाकण लावून मिनिटभर भाजी शिजवून घेतली. नंतर तडका पॅनमध्ये दोन चमचे बटर दोन चमचे बटर किंवा तेल घालून बटर गरम झाल्यावर जिरे, ठेचलेला लसूण, सुक्या चार लाल मिरच्या, एक चमचा लाल तिखट घालून भाजीत ओतून तडका दिला. हॉटेलसारखी छान बनवून तयार झाली लसुणी मेथी. मेथीच्या भाजीचा दुसरा प्रकार. एक वाटी हरभरा डाळ चार तास भिजण्यास ठेवा. चार तासानंतर डाळ भिजल्यावर पाण्यातून उपसून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. नंतर याच्यात चार तिखट हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचे तुकडे, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद पूड, आवडीनुसार कोथिंबीर आणि लागेल तसं पाणी घालून बारीक दळून घेतलं. अगदी भज्यांना बनवतं तसंच बॅटर बनवून घ्या. याच्यात एक वाटी बारीक चिरलेली मेथी घाला. मेथी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी चिरून घातला. आता हे सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घेतले. नंतर कढईमध्ये तेल ओतून तेल चांगलं गरम झाल्यावर भज्यांच्या आकारात किंवा मोठ्या आकारात सोडून पकोडे बनवून घ्या. हे पहा, खूप छान कुरकुरीत मेथी पकोडे बनवून तयार झाले. हे पकोडे टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतात. मेथीचा तिसरा प्रकार. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे चांगली तडतडल्यावर याच्यात ठेचलेला लसूण घातला. नंतर बारीक वाटलेली हिरवी मिरची, हळद पूड घातली. एक वाटी बारीक चिरलेली मेथी घालून चांगलं परतलं.
नंतर याच्यात आवश्यकतेनुसार पाणी ओतलं. चवीनुसार मीठ घालून पाण्याला उकळी आल्यावर याच्यात बेसन वैरून सगळ्या गुठळ्या फोडून घेतल्या. वरून अर्धा चमचा गरम मसाला घालून झाकण लावून मिनिटभर वाफलवून घ्यायचं आहे. आता मिनिटानंतर बनून तयार झालं छान असं मेथी पिठलं. हे पिठलं भातासोबत तसेच ज्वारीची भाकरी, तांदळाच्या भाकरीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागली जाते. मेथीचा चौथा प्रकार. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातले. मोहरी जिरे तडतडल्यावर दोन सुक्या लाल मिरच्या मोडून घातल्या. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घाला. कांदा सोनेरी भाजत आल्यावर टोमॅटो बारीक चिरून घाला. कांदा टोमॅटो चांगला भाजल्यावर त्याच्यातच एक चमचा ठेचलेला लसूण, अर्धा चमचा किसलेलं अद्रक, दोन तिखट हिरव्या मिरचीचे काप घातले. पाव चमचा हळद पूड, एक वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथी, चवीनुसार मीठ घालून चांगलं परतून घ्या. मसाल्यात मेथी चांगली परतल्यावर दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घाला आणि एक वाटी तुरीची डाळ हळद, तेल, हिंग घालून चांगली मऊसूद शिजवून घेतली, ती याच्यात ओता. चवीनुसार मीठ चवीनुसार मीठ घालून चांगलं मिनिटभर शिजवून घ्या. खूप छान डाळ मेथी बनून तयार झाली. तुम्ही अशी वेगळ्या प्रकारची डाळ मेथी नक्की बनवून पहा. मेथीचा पाचवा प्रकार. परातीमध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं. पोहे खाण्याचे चार चमचे बेसन घ्या. एक वाटी मेथी स्वच्छ धुवून अशी हातानेच तोडून घेतली. कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक यांचं बारीक केलेलं वाटण घातलं. एक चमचा जिरेपूड, एक चमचा धणेपूड, एक चमचा गरम मसाला घातला. दोन चमचे पांढरे तीळ घाला. अर्धा चमचा जिरे, एक चमचा ओवा चुरून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद पूड, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घालून चांगलं मिक्स केलं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलं. पाच मिनिटांनंतर पराठा बनवण्यास घ्यायचा आहे. हव्या त्या आकारात गोळा घेऊन तेल लावून मध्यम भागात चिमटा देऊन फोल्ड करून घेतला. आता गोल आकारात पराठा लाटून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यावर तव्यात थोडंसं तेल सोडून पराठा पसरवून दोन्ही बाजूनी तूप किंवा तेल लावून चांगलं भाजून घेतलं. छान असे सर्व मेथी पराठे बनवून तयार झाले. दही, बटर तसेच टोमॅटो केचप सोबत खाण्यास घ्या. खूप छान मेथी पराठे लागतात. मेथीच्या भाजीचा सहावा प्रकार. तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे तडतडल्यावर ह्याच्यात ठेचलेला खूप सारा लसूण, चार तिखट हिरव्या मिरचीचे काप घालून चांगलं परतलं. नंतर याच्यात मेथीची एक जुडी निवडून स्वच्छ धुवून घातली. दोन चमचे भिजवलेली मूग डाळ, चवीनुसार मीठ आणि तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं परतलं. याच्यात भाजी आणि डाळ शिजण्याइतपतच वाटीभर पाणी ओता आणि झाकण लावून मऊसूद मेथी आणि डाळ शिजवून घेतली. छान अशी मेथीची भाजी बनून तयार झाली. गरमागरम भाकरी आणि भाजी खाण्यास खूप छान लागते.
त्यासाठी चपातीला घेतो अगदी तसाच उंडा बनवून प्लेन चपाती लाटून घेतली. नंतर त्याच्यावर अर्धा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा सांबर मसाला, अर्धा पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा तेल तेल घालून सर्व मिक्स करून चपातीला सगळीकडे पसरवून घेतलं. नंतर त्याच्यावर पांढरे तीळ आणि बारीक चिरलेली मेथी घातली. मेथीऐवजी कोथिंबीर किंवा पालकही घालू शकता. नंतर त्याचे झिगझॅग पद्धतीने पदर बनवून उंडा बनवून घ्यायचा आहे. अगदी मी दाखवल्याप्रमाणे त्याच्यावर थोडंसं पीठ भुरभुरून एकाच साईडनी हलक्या हाताने गोलाकारात लाटून घ्यायचं आहे. नंतर तव्यामध्ये तेल सोडून पराठा पसरवून दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, भाजल्यानंतर याला हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगले लेअर सुटतात. आता बनवून तयार झाला छान असा मसाला लच्छा मेथी पराठा. अशा प्रकारे मेथीच्या भाजीपासून सहा प्रकार बनवून तयार झालेत. तुम्ही नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.